श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना कधी कधी असं वाटतं की आपण चालतोय, पण नेमकं कुठं ते कळतच नाही. पण मग अचानक एक गार वारा येतो, एखादं फुल अलगद उमगतं आणि मग त्या क्षणी जाणवतं की अरे, जगणं इतकं सुंदर आहे. श्रोते हो, जीवन म्हणजे केवळ दिवस मोजणं नाही, तर प्रत्येक क्षणाला जगून दाखवणे, वेदनेचं सोनं करणं, आठवणींच्या राखेत आनंद शोधणं, हेच तर माणूसपणाचं खरं सौंदर्य आहे. रात्र अंधारली की चंद्र आधी कोसळतो, दुःख आली की मन आधी खोल होतं आणि त्या खोलीतून उमलतात प्रेम, करुणा, संयम, समजूत. आणि श्रोते हो, हीच तर जीवनाची खरी फुलं आहेत. माणूस जिंकतो तो पैशानं कधीच नाही, तर तो हृदयानं जिंकतो. कारण खरी संपत्ती म्हणजे हसवलेली माणसं, दिलेला आधार आणि केलेलं निस्वार्थ प्रेम. श्रोते हो, जगणं म्हणजे मोठं होणं नाही, तर लहान क्षणांमध्ये मोठं सुख शोधणं. कधी थकवा येईल, कधी डोळं भरतील, पण त्या डोळ्यातून वाहणारा अनुभवच जगण्याचं खऱ्या अर्थानं सौंदर्य सांगत असतोय. जीवन हे गाणे, कधी स्वरात कधी बेसूर, पण तरीही मनात घर करणारं. त्याचं सौंदर्य हे परिपूर्णतेत नाही, तर अपूर्णतेच्या स्वीकारात आहे. म्हणून श्रोते हो, आज थोडं थांबा, श्वास घ्या खोलवर, डोळं मिटा आणि स्वतःला विचारा, मी जिवंत आहे आणि तेच किती मोठं भाग्य आहे.